माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आज शुक्रवारपासून आझाद मैदानावर उपोषण सुरू केलं आहे. मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येने मराठा बांधव दाखल झाले आहेत. जिकडे तिकडे भगवं वादळ दिसून येत आहे. मात्र मराठा मुंबईतून वैतागून जावेत यासाठी मुख्यमंत्र्यांनी कुरापती केल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान उपस्थित समाज बांधवांशी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की, एका एका दिवसाची परवानगी देण्याची नाटकं करण्यापेक्षा आरक्षण देऊन टाकावं. सार्वजनिक टॉयलेट्सला कुलूप लावले, खाण्यापिण्याची छोटी हॉटेल्स बंद ठेवायला लावली आहेत, पाणीसुद्धा मिळू नये अशी सोय करण्यात आलीय. त्यामुळे पोरं सी एस एम टीमध्ये जाऊन बसले होते. फडणवीस साहेब आमच्या तिकडे सभा घ्यायला आल्यानंतर आम्ही अशीच वागणूक देतो का? कुठल्याही पक्षाचा नेता असला तरी तो मराठ्याचाच कार्यकर्ता आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही असं वागणार असाल तर आम्हीही बदला घेऊ. असले धंदे करू नका. आपल्याकडे पाहुणे आल्यानंतर आपण पाणी देतो, पण तुम्ही जाणीवपूर्वक हाल करीत आहात, असा आरोप जरांगे पाटलांनी केला. ते पुढे म्हणाले की, मी रस्ते रिकामे करा म्हटलो होतो, पण मुंबईतून माघारी जा असे गैरसमजाचे मेसेज फिरवले गेले. आमच्या पोरांना त्रास देण्याचं काम सुरू आहे. आमची लोकं माजलेली नाहीत, त्यांचे कष्ट करून कंबरडे मोडले आहे. त्यामुळे आमच्या लेकरांना उपाशी मारू नका. इथं आलेले आमचे सगळे सोयरे आहेत, तुमचेही महाराष्ट्रात सगळे योरे असतील. त्यामुळे तुमच्या बुद्धीत बदल करा, आरक्षण द्या. नाहीतर सरकार म्हणतंय एकाच एकाच काढून दुसऱ्याला देणार नाही, परंतु जे आमचं आहे तेच आम्हाला द्या. एकतर मला गोळ्या घालून मारा किंवा मीच उपोषण करून मरेल, नाहीतर आम्हाला आरक्षण द्या. एकतर आरक्षण द्या नाहीतर मारून टाका, अशी कठोर भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. त्यामुळे सरकार हा प्रश्न नेमका कसा सोडवणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.